Good morning friends, welcome to the new vlog. वेळ झाली आहे सकाळची, आता व्लॉग एडिट करत बसलोय मी. थोडंसं लेट उठलो, तर जे सकाळी सकाळी लवकर उठलेले त्यांचा नाश्ता करून झाला. तर सकाळी काही बाबा
नाही झाला नाश्ता करून आमचा. तुमच्यासाठी थांबलोय आम्ही, फक्त चहा पिलाय, चहा बटर.
पूजा बोलली तुमचं झालंय.
नाही झाला.
तर सकाळी ॲक्च्युली थोड्या वेळ अगोदर ॲक्च्युली भजी आणि कांदा भजी आणि समोसा वगैरे आणलेले, तर ते थोडंसं थंड झालंय, तर त्यामुळे हे पुन्हा गरम करायला लागलं.
कशामुळे झालंय ते पण सांग ना. थंड तू बस बसलास तू टाइमपास करत आतमध्ये.
कशामुळे? हवेमुळे. टाइमपास नाही, एडिटिंग करत बसलेलो. तर तर ते थंड झालं थोडं, तर ती परत गरम करायला लागले कढाईमध्ये.
थंड खायला चांगलं नाही का?
मी खाल्लं असतं थंड, मला आवडतं असं.
तुला थंडच देऊ का?
भाव्याचा ब्रश चालू आहे फ्रेंड्स आता. ठीक आहे फ्रेंड, भाव्याचा ब्रश घेऊन टाका. भाव्याचा ब्रश चालू आहे. नाश्त्याला बसतो फ्रेंड आता. पण हे पूजा हे पण बनवलं तर मग ते स्नॅक्स वगैरे
ते पण सोनी बाहेर गेलं तेव्हा आणलं.
मग हे पण तर आहेत ना,
आहे.
काय कधी बनवलं मग?
सकाळी.
आपल्याला लेट झालं थोडं उठायला आणि उठल्यापासून एडिटिंगमध्येच बसलो. काल एक आपल्याला कमेंट पण आले होते फ्रेंड्स की एडिटिंगमध्ये आपले व्हिडिओ तर रॉस असतात, पण फ्रेंड कसं आहे ना, रॉस असतात मग आपण एडिटिंग काय करतोय. म्हणजे एक जर शॉर्टमध्ये सांगतो फ्रेंड्स, आपल्याकडे एकशे वीस ते एकशे चाळीस एकशे ऐंशी मिनिटाचे व्हिडिओज असतात. तर त्याच्यामधून खूप सारं असतं की मी मी ह्याच्यामध्ये अजून परफेक्ट नाही आहे फ्रेंड. मी एक लाईन बोलायला कधी कधी तीन चार वेळा, दहा वेळा, पंधरा वेळा, वीस वेळा सेम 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 बोलतो, तेव्हा जाऊन कुठं जसं पाहिजे तसं निघतं ते. नाहीतर मग अडकतो, पुढे पाठी होतं, शब्द चुकतात, शब्द पुढे पाठी होतात. तर त्या सगळ्यामध्ये ना फ्रेंड्स अरेंज करायला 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 खूप वेळ लागतो. कधी कधी कप म्हणजे कपडे व्यवस्थित नसतात किंवा कधी शब्द काही निघतात तोंडातून किंवा किंवा बाहेर किंवा पाठी बॅकग्राऊंडमध्ये काहीतरी वेगळा चालू असतं किंवा टी व्हीतले गाणे, टी व्हीतले क्लिप्स असतात काही. एक सर्टेन यूट्यूबचं पण हे आहे की सर्टेन लिमिटपर्यंतच आपण एखादा दुसरा गाणं किंवा दुसरा व्हिडिओ आपण याच्यावरती शेअर करू शकतो. मग त्या सगळ्या गोष्टी ध्यानमध्ये ठेवून आपण फायनलाइज केलेला व्हिडिओ आपला वीस पंचवीस मिनिटाचा, अठरा मिनिटाचा, सतरा मिनिटाचा असा मिनिटाचा जेवढा पण आहे तेवढा दोन तीन वेळा चेक केल्यानंतर मग आपण अपलोडिंगला ठेवतो. मग नंतरला एच डी प्रोसेस व्हायला वेळ लागतो व्हिडिओला. तर त्याच्यामुळे फ्रेंड्स ते अपलोडिंग प्रोसेस पूर्ण प्रॉपर एक तास तरी, म्हणजे प्रॉपर पन्नास मिनिटात ते एक तास तरी आपल्या पूर्ण अपलोडिंग बसून ते एच डी प्रोसेस होण्यामध्ये जातं, कॉपीराईट्स वगैरे चेक होण्यामध्ये. नंतरला आपण मग व्हिडिओ आपण लाईव्ह करतो, म्हणजे शेअर करतो. त्यात मग बॅकग्राऊंड नॉईस असतो, तो सगळा क्लिअर करायचा असतो. अशा असतात फ्रेंड काही गोष्टी, त्यामुळे आपल्याला एडिटिंगमध्ये वेळ लागतो. Time for breakfast. दुपारची वेळ होऊन गेली फ्रेंड, जेवण वगैरे झालं. मामी, पूजा, सोनी, गुड्डी हे चाललेत ॲक्च्युली साड्यांच्या दुकानात ना, साड्यांच्या दुकानात सामान घ्यायला. अच्छा, टाटा.
टाटा नाही करते आम्हाला.
संडेला फंक्शन आहे फ्रेंड्स सुप्रियाताईचं, तर त्यासाठी थोडीशी तयारी चालू आहे. मी घरीच थांबलोय कारण की ब्लॉग अपलोड होतोय आपला आणि त्यात भाव्या पण घरीच आहे, झोपली आहे, तर तिच्यासाठी मी थांबलो होतो. भाव्या कुठे? भाव्या कुठे? कोण आला? भाव्या नाही, भाव्या झोपली. कोण कोण आलं? कोण कोण आलं? भाव्या नाही दिसत आहे. तुझ्या आवाज दे तिला.
बटो
कुठे विचार?
बटू कुठे आहे?
भाव्या बाहेर गेले.
कुठे बाहेर गेली?
भाव्या, अरे बा, रिटर्न आले फ्रेंड्स घरी सगळे साडेसात वाजेपर्यंत.
अरे माझा बटू,
बरं, तिने तोंडावर लात मारले का? हा, चाहतो का
तू काय खाल्लं? काय खाल्लं? नको खाल्लं माझ्या बोटूक काय खाल्लं?
तुम्ही काय खाल्लं बाहेर गेलं?
एक
बात है जो तेरी आंख भर आई,
हर्ष, तू आंघोळ नाही केलीस ना?
तीन दिवस
ऐसी उदासी तेरे दिल में समाई, क्या बात है जो तेरी आंख
कधी आलो आम्ही? कुठे आपण कधी आलो ग? आंघोळ नाही केली आहे. शी हर्ष,
देखो तो क्या नजारे हैं, क्या प्यारे हैं.
मारे तर
तिकडं बघ ना, तू पिक्चर मध्ये बघ ना, त्यांनी आंघोळ केली का बघ. आंघोळ केली आहे पूजा, नंतरला बसलो ना, झोपलो होतो मी मगाशी.
हर्ष सकाळी मी स्वतः इथे इतर साक्षीदार पण असतील, मी उठवायला आली होती तुला इथे.
आता तू सकाळी उठवायला येण्याचा आणि मी आंघोळ न करण्याचा काय संबंध आहे?
तेव्हापासून समोर आहेस ना डोळ्याच्या, आंघोळच नाही केलीयस.
तुझ्या सकाळी उठल्या उठल्या पहिला फ्रेश होऊन आंघोळ बिंघोळ करून नंतरच बसतो ना कोणता पण.
अरे यार,
तिच्या पुढं आंघोळीला बसून आंघोळ केली पाहिजे साबण लावून, तेव्हा जाऊन हिला विश्वास होतो.
कसं कसं कसा नाच चाललाय
आम्ही तुमच्या फोनला तिने खूप खेळले तुमच्या फोन सोबत, तुमचा फोन घरीच होता.
धर डिशांचा डिशांचा भांडी मस्त भांडी घासतात.
आवाज द्या तिला.
आती
गुड्डी तुला आवाज देते. गुड्डी,
ऐकलं?
कुठे बोलायला?
गुड्डी बोल, गुड्डी बोल.
गुड्डी बोल, गुड्डी बोल, गुड्डीकडे हा डबा नेऊन द्यायचा जा.
डब्बा दे, डब्बा दे.
जा गुड्डीला डबा नेऊन दे.
Thank you, thank you, thank you. हा, मी ठेवते, मी ठेवते. दे इकडे दे.
सोनी, सोनी आत्ती कुठे आहे? सोनी आत्ती ओळखे बा इकडे कोण आहे? इकडे दिसते. अरे वा, आला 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 आता माझ्या बाबा.
मम्मा कुठे आहे?
अरे काय ग,
एक मिनिट, मम्मा कुठे आहे?
अरे किती वेळा मम्मा कुठं?
ती गुड्डी आहे रे मम्मा.
थांब ना, बघू दे ना.
कोण येते? कोण आहे?
आयो. ए, ए, बरोबर.
ते बघ सगळं जाऊ दे.
हा बेटा, हा रे बेटा, ये I love you बेटा. बस मी कुठं आठवलंय?
अगं बाबू, मम्मा कुठे आहे? मम्मा मम्मा बाबू आयो.
बाबू.
परत पण इकडे पण बाबू.
ए पूजा कुठे? पूजा कुठे? मम्मा जाऊ दे. पूजा कुठे? पूजा ते बघ वहिनी, असं नाव घ्या ना काय.
हा तुम्ही हर्ष हर्ष विचारताय.
पोरीला कन्फ्युज करू नको.
बघ बघ दाखवली.
बघ
तू पूजू कुठे आहे? पूजू पूजा कुठे आहे? पूजा कुठे आहे फोटो मध्ये? पूजा कुठे आहे?
पूजा दाखव पूजा. तो हा माझा बायको पूजा.
पूजा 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 तिकडे हो.
ते इकडे.
गालाला चिटकेल हर्ष. बघ ना कशी किती वेळ आहे ना मुलींना, लयच वेळ असते पण बापाचा.
ना.
घे काढून त्याला तिथे. वड त्याला काढून वड.
पण हा जो मेकअप केला होता ना, खूप सेटल केला होता, छान केला.
किती लांब.
चांगला होता ना? माझा नव्हता चांगला केला.
कालचा पण चांगला होता.
हर्ष लिट्टी चोखा खायला घेऊन जातो बोलला आणि पोपट करून घेऊन जातो रिटर्न जरा.
आता रात्री झाले फ्रेंड्स ऍक्च्युली, आणि आपण म्हणजे जायचं तर होतं लिट्टी चोखा खाण्यासाठी, पण ऑलमोस्ट दहा वाजून गेलेत आणि दुपारी थोडंसं मी पण आराम करत होतो, थोडीशी झोप झाली नव्हती काल रात्री पण.
अरे त्याची brush
brush brush brush toothbrush माझा राहून गेलाय घरी. त्यात आपण आता चौपाटीवरती चाललेलो लिट्टी चोखा खाण्यासाठी, पण आता घरी जाऊन परत उशीर होईल. फसवला नाही तू, तुम्ही चांगली आयडिया दिली. ऍक्च्युली घरी उद्या फंक्शन आहे, बेबी शॉवर आहे सुप्रियाताईचा, सुप्रियाताईचा बेबी बेबी शॉवरचं फंक्शन आहे, तर त्याची पण तयारी वगैरे बाकी आहे खूप सारी घरी.
फसवलं. जाऊन दे, काम पण आहे आज घरी.
आता आता इथे गेलो आपण लिट्टी चोखा खायला तर उशीर होईल येता येता, आणि मग परत ते काम करायला उशीर, मग परत झोपायला उशीर. त्याच्यामुळे म्हटलं की हे राहू दे, आपण नंतर उद्या उद्या किंवा परवा परवा जाऊ लिट्टी चोखा ट्राय करायला, जर थांबलोच तर पुण्यामध्ये. उद्या बेबी हगचं घ्यायचं का डायपर भागासाठी? पक्का? ते जाताना घे, ते हे होईल बिघडेल. त्या दिवशी आपण आईस्क्रीम घेऊन गेलो होतो फ्रेंड्स रात्री, ती मी खाल्लीच नाही, ती घरी तशीच राहून गेली. ब्रश घ्यायचा बट आणि ह्याच्या ब्रशमध्ये पण मी कन्फ्युज झालो. एवढेच ऑप्शन आहे, ऑप्शन कमी आहेत बट तरी पण कन्फ्युजन आहे, थोडंसं कन्फ्युज झालं त्याच्यासाठी. सिंगल ब्रश आहेच नाही सगळे बघ असे, म्हणजे असं पॅकेट पॅकेट होले, एवढं सगळं घेऊन काय करू.
मग हे काय आहे ना हातात
हे सिंगलवाला आत्ता दिसलं, खाली ठेवलं सगळं. हा एक ब्रश चूज केला मी सॉफ्ट आहे का बघू दे.
आहे, चल इथल्या इथे वापरायचे तर.
अरे सॉफ्ट आहे का बघत होतो तुला. सॉफ्ट ब्रिस्टलवाला जरा चांगला असतो यूज करायला, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. काय घेतलं? माझं ॲक्च्युली नेट पॅक संपलाय, तर घरी जाऊन रिचार्ज पण करायचा. वायफाय असल्यामुळे लक्षातच नाही की काय घ्यायचं आहे का. पूजा चालवते का खरंच? चालू नको, घरच्यांना फोन कर, ससून हॉस्पिटलमध्ये बोलव.
ससून लय लांब आहे, इथेच जाऊ कुठं तरी जवळ.
बाबा,
ठेवते का?
हे पाठी बघ, हे पाठी बघ, टर्न घ्यायचा पहिला, पहिलं पाठी बघ. अरे
तेवढे येतात.
ढकल.
कर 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 ना मग. एक तर पै- एक तर बरं आहे की नाही व्यवस्थित जज करून पाठी घेतली, आता पुढे पण घेते. अरे काय तू Scooty चालवते की Scooty तुला चालवते?
स्टार्ट कर.
ते स्टार्ट करून ते रेस देता येत नाही मला.
हा
का
ते लय स्पीडने जाते.
नाही जात, हळूहळू जाईल, एकदम हळूहळू जाईल.
काही
पक्का.
हा, पण इकडं नको, तिकडे हँडल तिकडचा ब्रेक दाब पहिला.
स्टार्ट तरी कर. अरे ती काय
हा वाला.
दाब.
हा, आणि मग आता बटन दाब.
अरे ए ए पनवती उतर नीचे. अभी गाड़ी पे चढ़ता है ना, बंद हो जाता है.
मग ती थोडी रेस द्यायची म्हणजे गाडी हे होते.
हा पण ब्रेक दाबू ना पूजा, डायरेक्ट रेस देशील तर धडाधड करून मेडिकल मध्ये
हे आहे बाबा, आमचा नाही गाव आहे.
होईल का नाही होणार. हे घे, हे पकड, इथे इथे पकड, ब्रेक ब्रेक पकड. चालू करण्यासाठी
हा हातात हा ब्रेक, हा दाब.
दाबून असं ठेवू?
हा दाब, ते बटन दाब. हा आता तू फिरव ना.
ते बटन दाबून ठेव, बटन सोडू नको.
आम्ही पण दाबायचंय.
हा
हा रेस कर, रेस कर, गाडी पुढे नाही जाणार, ब्रेक आहे तुझ्या हातात.
टू आवर्स लेटर.
पकड, काय भाऊ आहे काय?
घाबरते कशाला? कर स्टार्ट, कर, करा स्टार्ट प्रॉपर.
काय झालं
आता शिकले थोडंफार. सोनी बाजू, आम्हाला मध्ये नाही पडायचं.
रे बाबा?
चल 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 चल.
ब्रेक अरे तिथे तो काय ना होत, करायचा असतो.
हा तो ब्रेक दाबून ठेव, ब्रेक दाबून ठेव. हा आता ती रेस दे आणि बटन दाब. शाबाश शाबाश. हा तो ब्रेक दाबून ठेव, ब्रेक दाबून ठेव आणि फिरव.
हा हा थोडस थोडस फिरव, थोडस.
थोडी रेस दे. हे जास्त हे रेस थोडी द्यायची पूजा, एकदम हलकी. तू जोरात देते पूजा, इथून दिसतंय मला. एकदम हलकं, एकदम हलकं.
अरे पायाने बॅलन्स
शाबाश शाबाश शाबाश. थोडं नको जाऊ अजून, फक्त गाडी स्टार्ट करायला शिक.
शिकली ना, झाली ना चालू.
हा मग थोडीशी पुढं आण,
कसा?
ढकला.
थोडंसं दे ना रेस आणि थोडंसं पुढे ये. हा स्टार्ट करायला येते आता.
डायरेक्ट जाईल बरं का.
हळू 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 हळू, शाबाश. बस ब्रेक दाब, बस ब्रेक दाब. तर थोडीशी प्रॅक्टिस केली आज पूजाने Scooty स्टार्ट करण्याची. बस बस झालं, बस झालं, बस झालं. चला चला.
या कोणी सांभाळा.
ए तू कुठे बसायला लागली?
बाबू आहे ना, मी चालवते ना.
चल चल. हे पकड, हे पकड. मंचुरियन
बघ दिसतंय ते, बघ तिथे त्या कोपऱ्यावर बघ, समोर समोर पुढे पुढे ते टेम्पो लागले वाईट, तिथे ती गाडी येते.
मंचुरियनची गाडी. अच्छा समोर वाली.
मंचुरियन खायचे हर्ष. लिट्टी चौका मंचुरियन मध्ये कधी कन्वर्ट झाला?
चार प्लेट होतील पार्सल?
तीन झाले, तीन तीन झाले.
तीन द्या पार्सल.
पण ती ग्रेव्ही अलगच आहे.
आणि फक्त मंचुरियन एक साईडला करा आणि ग्रेव्ही एक साईडला, मिक्स नको करू.
काय घरी जाऊन खा खाऊया ना तसंच.
जाऊ दे.
तीन प्लेट पार्सल घेऊन चाललो फ्रेंड्स आपण मंचुरियन.
अरे आईस्क्रीम वितळलं, घरी जाऊ का तोपर्यंत?
मंचुरियन ना पूजा चालली आहे फ्रेंड्स कॅरमचा कवडा घ्यायला, because घरी कॅरम आहे.
तिला मोठा पाहिजेत आपल्याला, तर पातळ पातळ नकोय.
मग जा पण जा. ते मंचुरियन तर घेऊन झाले फ्रेंड्स. आता हे कवड्या घ्यायला गेलेत, अजूनपर्यंत बाहेर आले नाहीत. जाऊन बघू एकदा. त्यात आईस्क्रीम पण वितळ झालं. झालं का? नाही आहे.
झालं.
काय केलं ते बाळा?
जा सगळ्या.
कवड्या आणल्या आणल्या सगळं पाडून टाकलं आता.
अरे फॅन लाव.
कवड्या लावून टाकल्या. अरे हर्ष इकडे यार. लिट्टी चोखा नाही, बट मंचुरियन तरी टेस्ट करू. टेस्ट आहे तुझ्या अच्छा.
मला ड्राय आवडतात, हे असे नाही आवडत.
ही लाईन कन्फर्म करण्यासाठी फ्रेंड्स गुड्डीने लावलं युट्यूब, कारण की गुड्डीला कोणती लाईन पाहिजे होती?
ते महाबली महारुद्र.
गुड्डी गुड्डी बरोबर बोलली, तू रुद्रा बोललेली ना आणि मी योद्धा म्हटलेलं.
हा.
मला वाटलं होतं महाबली महायोद्धा महाबल शाह शौर्यवान शौर्यवान वीर हनुमान, पण काय ती महाबली महायोद्धा महारुद्रा.
महा महाबली महारुद्रा.
ते वज्र आहे, पण नव्हतं माहिती ते. आता हे हे बघितल्यावरती, लिरिक्स बघितल्यावरती समजलं. महाबली महारुद्रा महावज्र शौर्यवान वीर हनुमान, महावज्रा शौर्यवान वीर हनुमान.
A for apple.
वेळ झाले जेवणाची फ्रेंड. जेवणासोबतच आपण आज मूवी बघतोय अमेझॉन प्राईम वरती, महाराष्ट्र शाहीर. पायावरती मी तिचं नाव लिहिलेलं आहे, गुदगुली होत होते तिला. एका साईडला अंथरून टाकायची तयारी, ते कचरा भागा परत अजून विस्कटती आहे.
बाबाला आवाज.
आणि आपण रेडी आहोत. रात्री एक दुसरं काम करायचं आहे, म्हणजे तेच आपलं बेबी शॉवरची थोडीफार तयारी आहे, जे डिशेस वगैरे क्रिएट करून ठेवतात. एक थोडंसं मिसकम्युनिकेशन झाल्यामुळे एक गोष्ट घडली आहे, ती म्हणजे ही की आपण येताना पण आईस्क्रीम घेऊन आलेलो आणि आता गुड्डी पण बाहेर जाऊन आले आणि तिने पण येताना आईस्क्रीम्स घेऊन आले.
मम्मी बोलली आपण घेऊया म्हणून.
तर हे मेडिकलमध्ये गेले होते तेव्हा हे हे कुल्फी आपण आणलेला आणि आता ह्यांनी परत चॉकोबार्स आणले. मी एवढंच म्हटलं की ठीक आहे गुड्डी, मी जसं जसं मला वाटेल तसं मी खात जाईल एक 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 एक. ठीक आहे, ओके.
पण त्याच्याकडे लय फ्लेवर आहेत, काय काय लय.
घे.
जैसी तुम्हारी इच्छा।
खूप काम वाढवतं बुग्गो.
दे आता, आता दे, आता दे, आता बास, आता बास, बास, बास. बुवा ये, ये बुवा, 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 ये, आलं, आलं, आलं.
आयडिया बघ, नावाचं जाऊ दे, वर पकडलाय तर.
<laughs> सूप घ्यायला खुर्ची लावून स्टूल लावून त्याच्यावर चढून घेणार आहे बेटा तू. बाप रे. ना तर कॉम्प्लेन, ना तर बॉर्नविटा, ना तर मायलो, ना तर बूस्ट विस्ट, काहीच नाही. बस मोकळं सोडलंय तिला वातावरणात. पाहिजे ते खा, पाहिजे ते मस्ती कर. आता एकच चप्पल घालून चालू आहे कधीपासून.
भाव्याला
जेवणानंतर is time for ice cream friends. तर कुणा कुणाला काय काय पाहिजे सिलेक्ट करता आणि भांडी आपल्यासोबत येणार आहे, शेअर करा. हे भांडिया
बाबू तू घेतला ना तुझा?
कुठे? तिथंच ठेवलंय.
है ना.
बाब्यासाठी गुड्डीने येताना हे पण आणलं कपवाला आईस्क्रीम. सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करून फ्रेंड्स. अजून एवढा कुल्फी आणि चोकोबार्स बाकी आहेत. डायरेक्ट फिरो फिरो, डबल मार खाली. आणि टाईट पण सोनी, टाईट पकडायचं ते.
थांब ना, पहिला हे पण मॅगी पण दे ह्याला.
तू खायला बसली की काय?
अरे ती मला सारखं देते फोडून दे म्हणून.
<laughs>
डॅडाला बोल,
लहान पोरांनी बाहेर जाऊन बसा जरा,
डॅडाला सांग.
मोठ्यांनी पण बाहेर जाऊन बसा.
म्हणजे बाबू सगळं
त्यांना येत नाही त्यांनी पण बाहेर जाऊन बसा. गुड्डी दोन तीन रोल आणलेत ना, एक संपला रोल आहे त्यातच. एका प्लेटमध्ये एक रोल संपला.
अरे थांब ना, अरे हे चिटकत कसं रे, टाईट पाहिजे.
<laughs> खालून खालून त्याला असं टाईटली थोडस त्याला ताणून हे केलं ना, तेवढंच हे झालं.
हा की काय
बाजूने पॅक केलं झालं. एवढंच की हे लावताना एकदम टाईट बसवायचं याला.
हा दे.
झालं, हा झालं. हे बघ
चिपकलं, अरे चिपकलं. डबल रॅप मारायची गरज नाही त्याला.
झालं, चिपकलं झालं. हो
परफेक्ट.
अजून काय मिठाई राहिली ग तुझं?
लाडू
लाडू
कोणते?
असे मोतीचूर वगैरे, जराशी मिठाई गोडवाली, मलाई सँडविच वगैरे
आणि
हम्म
आपल्याकडे आहेत.
हा हा रसगुल्ला
तुकडेच निघले, काढ ना त्याच.
कुठे जाऊ दे.
चिटकू दे, चिटकू दे, कारण की नंतर आपणच खाणार आहे परत उद्या संध्याकाळी. पहिलं मी तर बनाना चिप्स, केळाचे चिप्स कुठे गेले? मी खाणार आहे. ऑलमोस्ट एक दोन तीन चार पाच.
थांबा, डबा देऊया, थांब डबा. नाही नाही, प्लास्टिकचे जर ते रॅप केलं ना फ्रूट, ते खराब होणार जसं.
आताशी सुरुवात झाली, अजून बाकी खूप सारे. आताशी चालू झाले फ्रेंड्स. इथं सगळं जसं आपण आता हे पॅक करतोय, त्याच्यानंतरला टोकरीचं पण सोनी काहीतरी घेऊन आले. सोनी टोकरीचं काय करणार आहे?
फळं भरून ठेवायचं.
ते परत
इथे इथे ऍक्टिंग चालू आहे थोडीफार.
एवढंच फाडवायनी, खाली चिपक चिपकतय.
यार ह्यानी काय गाठी अशा मारल्यात, कधीच नाही सुटायचं असल्यासारख्या.
काय शोधते बघू, काय शोधते?
गुड्डी सुसू केले मोबाईलवर.
सगळं.
ते मिठाई नाही खाणार मी, मिठाई नाही.
तरी नशीब कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक काय नाही तर ठेवलेले.
हे बाकी तो घेऊन येईल स्वतः.
<laughs>
अरे एवढे स्नॅक्स.
आठवते रात्री चार वाजेपर्यंत
काय विचार करतात ते माझ्याबद्दल की मी हे सगळं कायम टाकणार आहे कार्यक्रम झाल्यावरती.
ऑर्डर केलं.
हा,
खाऊ ह्याच्यातून काय काय ट्राय करू, फक्त मिठाई नाही खाणार आपण, बाकी थोडंफार एक हे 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 आणि <laughs> एवढंच खाऊ, बाकी काय नाही.
उघडत आहे का तोंड?
एक लाडू पण ट्राय करू.
टोकरीवर बराबर बसला असत ना हे हे फॉईल.
हम्म
हे असं अलगतून उचल.
आणि असं पण छान
चिप्स रेडी आहेत, फळ पण रेडी आहे. चालेल फ्रेंड्स, ऑलमोस्ट आता हे आता बघू, खेळलो तर कॅरम खेळू, नाही तर मग झोपून जाऊ. या घेऊन या, चला मम्माला द्या.
तर व्हायला लागली
पूजा घे का पूजा तिच्याकडून तिच्याकडून
ए, खाली बघ.
सगळं आवरत होती. टीव्ही वरती जरा आपण बेबी शॉवरचे व्हिडिओज चेक करतो फ्रेंड्स, कोणते कोणते काय आयडियाज यायला अजून वगैरे. तर येस, असा होता आजचा दिवस फ्रेंड्स, ज्याच्यामध्ये दुपार तर थोडीशी हलकी फुलकी गेली, नंतर संध्याकाळी आपण बाहेर गेलो, काही गोष्टी घेऊन आलो.
एवढं तर मला जमणार पण नाही.
नंतरला आपण घरी डबल डबल आईस्क्रीम आणण्यात गेला मिसकम्युनिकेशनमुळे, आणि त्यानंतरला आपण बेबी शॉवरची थोडीफार तयारी केली. होप सो तुम्ही ब्लॉग आजचा एन्जॉय केला असेल फ्रेंड्स, आणि इतका वेळ दिला तुम्ही ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद.
जे पण करायचं ते मला हिला झोपवूनच करावं लागेल.
भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye.
Bye bye.
आपण पण असं साधं. अरे अरे, हे काय किती छान येते. असंच करायचं.